त्या भाषेला जर आपल्याला अभिजात दर्जा जर द्यायचा असेल तर ती भाषा पंधराशे वर्षापासूनच्या अधिक किंवा दोन हजार वर्षापासूनच्या आतमध्ये त्या दरम्यानची असावी. ज्ञानेश्वर महाराजांनी बारावे ते अकराशे शतकामध्ये मराठी भाषेचे महत्त्व समजून सांगितलं आहे. अमृतापेक्षा गोड असणारी ही मराठी भाषा या महाराष्ट्रामध्ये दिनवाणी झाली का, असं विदारक चित्र आपल्या डोळ्यासमोर पाहायला भेटतंय. संस्कृत भाषेला जर अभिजात दर्जा प्राप्त होत असेल तर आज या महाराष्ट्रातील मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त का होत नाही, हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. गेल्या तीस वर्षांपासून सातत्यानं मराठी माणूस किंबहुना मराठीसाठी कार्य करणारे अनेक साहित्यिक, अनेक सामाजिक संस्था यांनी यासाठी प्रयत्न केलेले होते. लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू अशा अनेक ग्रंथांचा आधार घेत मराठी भाषा ही अभिजातच आहे हे सिद्ध करण्यासाठी अनेक थोरा मोठ्यांचे अभ्यासकांचे यासाठी हातभार लागले. मी त्यांचा अत्यंत आभारी आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं.